सध्या खून, दरोडे, घरफोडी, चोरीसारख्या गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन मुलांचा वाढता सहभाग चिंतेचा विषय बनलाय. अशातच एका चोरीच्या प्रकरणात ज्येष्ठ दाम्पत्याच्या सदनिकेतून 5.5 लाख रुपयांचे दागिने चोरून पसार झालेल्या अल्पवयीन मुलांना कोथरूड परिसरातील 200 ठिकाणाचे CCTV चित्रीकरण तपासल्यानंतर अलंकार पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोथरूड भागातील हॅपी कॉलनीत एका सोसायटीत ज्येष्ठ दाम्पत्य राहिलं आहे. 7 मार्च रोजी बंद सदनिकेचे कुलूप तोडून अल्पवयीन मुलांनी कपाटातील 5.5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पथकानं सदनिकेत चोरी करून पसार झालेल्या चोरट्यांचा शोध सुरू केला. पोलिसांनी कोथरूड परिसरात 200 ठिकाणचे CCTV चित्रीकरण तपासले. तपासात मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 4,40,000 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. चौकशीत एका अल्पवयीन मुलाच्या भावाकडे उर्वरित दागिने असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकानं हडपसर भागातून एकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून दागिने जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी 5.5 लाख रुपयांचे दागिने जप्त केले आहेत. दाखल गुन्ह्यात चोरीला गेलेल्या 144 ग्रॅम दागिन्यांपैकी 118 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.